स्तोत्रसंहिता अध्याय 20, वचन 1 ते 9. जेव्हा तुम्ही संकटात असाल तेव्हा परमेश्वर तुमच्या हाकेला धावून येवो. याकोबाचा देव तुमच्या नावाला महत्त्वप्रास करून देवो. देव त्याच्या पवित्र स्थानातून तुम्हाला मदत पाठवो. तो तुम्हाला सियोनातून सहाय्य करो. तुम्ही देवाला जे जे होमबली अर्पण केले त्याची त्याला आठवण राहो. तुमचे सर्व त्याग तो स्वीकारो. तुम्हाला जे काही हवे ते देव तुम्हाला देवो. तुमच्या सगळ्या योजना तो प्रत्यक्षात आणो. देव तुम्हाला मदत करेल तेव्हा आम्हाला आनंद होईल. देवाच्या नावाचा जयजयकार करूया. तुम्ही परमेश्वराला जे जे काही मागाल ते सर्व तो तुम्हाला देवो अशी मी आशा करतो. परमेश्वर त्याने निवडलेल्या राजाला मदत करतो हे आता मला कळले. देव त्याच्या पवित्र स्वर्गात होता आणि त्याने स्वतःच निवडलेल्या राजाला उत्तर दिले. देवाने आपल्या महान सामर्थ्याचा राजाला वाचवण्यासाठी उपयोग केला. काही लोक त्यांच्या रथांवर भरवसा ठेवतात आणि काही आपल्या सैन्यावर विश्वास ठेवतात, परंतु आम्ही परमेश्वराच्या, आमच्या देवाच्या नावावर विश्वास ठेवतो आणि त्याच्या नावाचा धावा करतो. त्या दुसऱ्या लोकांचा पराभव झाला. ते युद्धात मारले गेले, परंतु आपण जिंकलो, आपण विजयी झालो. परमेश्वराने त्या निवडलेल्या राजाला वाचवले. देवाने निवडलेल्या राजाने मदतीसाठी हाक मारली आणि देवाने उत्तर दिले. स्तोत्रसंहिता अध्याय 20, वचन 1 ते 9.